नमस्कार. पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्राचे संचालक मी रावसाहेब सोनवणे आज आपणासाठी एक बीडीएस डॉक्टर मुलीच्या संदर्भात माहिती देत आहे. बीड जिल्ह्यातील मुलगी आहे, 96 कुळी मराठा पाटील, देशमुख संबंध आहे आणि तिचं शिक्षण बीडीएस झालेलं आहे. 98चा तिचा जन्म आहे. 5 फूट 2 इंच तिची उंची आहे. मुलगी रंगाने गोरी सुंदर आहे आणि तिची जी अपेक्षा आहे ती मुलगा हा बीडीएस डॉक्टर असेल तर उत्तम, एमबीबीएस असेल तरी चालेल किंवा सरकारी नोकरीला असेल तर उत्तम. तर असं वेल सेटल फॅमिलीमधलं स्थळ त्यांना अपेक्षित आहे. कन्नड तालुक्यात त्यांचे मामा आहे आणि नातेसंबंध त्यांचे देशमुख टाईपचे संबंध आहे. तर असं ज्यांना देशमुख संबंध, बीडीएस डॉक्टर मुलगी चालते, त्यांनी आमच्याशी संपर्क करावा. आमचे ऑफिस शांग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कार्तिक हॉटेल शेजारी आहे, छत्रपती संभाजीनगरला. आणि आमचा व्हॉट्सअप नंबर आहे 9403414087. या व्हॉट्सअप नंबरवरती आपला फोटो बायोडाटा शेअर करा आणि तुम्हाला त्यांच्या बाबतीत सविस्तर माहिती मिळून जाईल. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपणाला नवनवीन व्हिडिओ बघता येतील. आमचे दोन प्रकारचे यूट्यूब चॅनल आहे. एक आहे पार्थ मराठा इंजिनियर डॉक्टर वधूवर. हे जे चॅनल आहे हे फक्त डॉक्टर इंजिनियर मुलामुलींसाठीच आहे. तसे दुसरे चॅनल आहे पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्र. या चॅनलवर महाराष्ट्रातील सर्व मुलामुलींसाठी, सर्व शेतकरी, घटस्फोटीत, विधूर, नोकरदार, इंजिनियर, डॉक्टर सर्वांसाठी हे चॅनल आहे. आणि दुसरं जे आहे पार्थ मराठा इंजिनियर डॉक्टर, यामध्ये फक्त इंजिनियर आणि डॉक्टर मुलामुलींचीच माहिती देत आहे. तर अशा पद्धतीने दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा. दोन्ही चॅनलद्वारे तुम्हाला माहिती मिळत राहील. जी माहिती योग्य वाटली तिची प्रोफाईल तुम्हाला व्हॉट्सॲपवर अगदी मोफत भेटेल. कुठल्याही प्रकारचा खर्च नाही, कुठल्याही प्रकारची फी भरायची नाही आणि मोफत सुविधेचा लाभ घ्यायचा. तसेच आम्ही दर रविवारी मोफत मेळावा घेत असतो. मोफत मेळाव्याच्या माध्यमातून अनुरूप स्थळ देण्याचा प्रयत्न करत असतो. तर आता येत्या रविवारी मराठा पार्क हॉटेलला शांग्रीला कॉम्प्लेक्स शेजारी कार्तिक हॉटेलजवळच समर्थनगरला भव्य दिव्य असा राज्यस्तरीय मराठा वधूवर परिचय मेळावा ठेवलेला आहे. आणि हा मेळावा इंजिनियर, डॉक्टर, अधिकारी मुलामुलींसाठी आहे. जास्तीत जास्त मुलामुलींनी या मेळाव्याला यावे. निशुल्क असा मोफत मेळावा ठेवून अनुरूप जोडीदार देण्याचा आम्ही प्रयत्न करत आहे. तर ह्या प्रयत्न करत असताना तुमची सर्वांची सहकार्याची गरज आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, भेटत राहा. हा व्हिडिओ मित्र, नातेवाईक यांच्यापर्यंत शेअर करा, जेणेकरून कोणी गरजवंत असेल त्यांना जर माहिती मिळाली तर त्यांनाही योग्य असा अनुरूप जोडीदार मिळेल. आणि अधिक माहितीसाठी 9403414087 या नंबरवर संपर्क करावा.